नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad bharati सुपरवायझरचा निकाल जाहीर झालेला आहे. qualified candidate list पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad रायगडचा निकाल जाहीर झालेला आहे. सुपरवायझर या पोस्टचा qualified candidate list त्यांनी दिलेली आहे. किती विद्यार्थी अपियर्ड होते आणि किती विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत हे पण यांनी दिलेलं आहे. बघा, एस सीचे दोनशे त्र्याऐंशी विद्यार्थी अपियर्ड होते आणि एकशे अठरा विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहे. नंतर बघा, ओ बी सी कॅटेगरीमधून दोनशे पंचावन्न कॅन्डिडेट अपियर्ड आहेत आणि अठ्ठ्याण्णव कॉ कॅन्डिडेट हे क्वालिफाईड झालेले आहेत. नंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये सत्तावन्न कॅन्डिडेट अपियर्ड होते आणि चौतीस कॅन्डिडेट हे क्वालिफाईड झालेले आहे. आणि ओपन कॅटेगरीमध्ये दोनशे सत्तर कॅन्डिडेट अपियर्ड होते आणि एकशे दहा कॅन्डिडेट हे क्वालिफाईड झालेले आहेत. असे टोटल तीनशे साठ विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत. खाली त्यांनी पात्र उमेदवारांची यादी दिलेली आहे. बघा, Zilha Parishad Raigad qualified candidate in descending order of marks. Raigad विभागाची सुपरवायझर या पोस्टची qualified candidate list त्यांनी दिलेली आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदचे राहिलेल्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. तुमचा पेपर केव्हा राहणार आहे त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. फक्त नॉन पेसा विभागाचे पेपर होणार आहेत. जिल्हा परिषदच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.